भारत माता की, भारत माता की, बोल अंबे मात की, दुर्गा मात की, जगदंबा मात की, काली मात की, महालक्ष्मी मात की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, नमः पार्वती पते, हर हर महादेव. आज झलक रास या अतिशय सुंदर आयोजनामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे IT minister Ashish Shelarji, आपल्या सर्वांचे लाडके किरीटभाई, त्याचप्रमाणे निरंजन डावखरेजी, हा कार्यक्रम दरवर्षी जे आयोजित करतात ते युवा नेते नील सोमय्या, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई अंबेला, जगदंबेला प्रार्थना करतो की आईने आपल्या सर्वांना आशीर्वाद द्यावा, सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं, संकटांचा सामना करण्याची शक्ती द्यावी. आपला देश, आपलं राज्य, आपलं शहर आणि आपलं गाव, आपलं घर, आपला मोहल्ला या सगळ्याच्या कल्याणाकरता आपल्या सर्वांना सन्मार्ग, सुबुद्धी आणि शक्ती द्यावी अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो. आज युवक प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या मराठवाड्यामधल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांकरता जी मदत या ठिकाणी नील सोमय्यांनी केली आहे त्याबद्दल त्यांचं अतिशय मनापासून कौतुक करतो, आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जयकारा शेरावालीदा, बोल साचे दरबार की, माता के प्यार की, माता के दुलार की, माता के प्यार की.